नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर. ज्ञानदीप उपक्रमांचा वार शनिवार या अंतर्गत आज प्रश्नमंजुषा क्रमांक 1 सुरू होत आहे. या उपक्रमाचं उद्घाटन इयत्ता तिसरी येथील तिसरीतील विद्यार्थिनी दिव्यानी शरद पाटील हिने करावं अशी मी तिला विनंती करते.
हम चले नेक रस्ते पे, हमसे भूल कर भी कोई।
माझे नाव जयदीप प्रदीप पाटील.
आपले राष्ट्रीय गीत कोणते?
जनगण मन.
आपला राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
आपला राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ.
आपले राष्ट्रीय फूल कोणते?
कमळ.
आपला राष्ट्रीय ध्वज कोणता व त्यांचे रंग सांगा.
तिरंगा हा आपला भारताचा राष्ट्रीय ध्वज आहे.
ध्वज आहे.
केशरी, पांढरा, हिरवा.
अशोक चक्रात किती आरे आहेत?
24.
आपला भारत केव्हा स्वतंत्र झाला?
15 ऑगस्ट 1947.
प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा केला जातो?
26 जानेवारी.
भारताचे प्रतीक ब्रीदवाक्य कोणते? भारताचे ब्रीदवाक्य कोणते?
सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते. भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले?
रवींद्र ठाकूर.
रवींद्रनाथ टागोर.
मी नरेंद्र अमोल पाटील, इयत्ता पाचवी.
आपले राष्ट्रीय गीत कोणते?
जनगणमन.
आपला राष्ट्रीय पक्षी कोणता?
मोर.
आपला राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ.
आपले राष्ट्रीय फूल कोणते?
कमळ.
आपला राष्ट्रीय ध्वज कोणता व त्यांचे रंग सांगा.
तिरंगा हा आपला राष्ट्रीय ध्वज आहे. केसरी, पांढरा, हिरवा.
अशोक चक्रात किती आरे आहेत?
24.
आपला भारत केव्हा स्वातंत्र्य मिळाले?
15 ऑगस्ट 1947.
प्रजासत्ताक दिन केव्हा साजरा केला जातो?
26 जानेवारी.
भारताचे ब्रीदवाक्य कोणते?
सत्यमेव जयते.
भारताचे राष्ट्रीय गीत कोणी लिहिले?
रवींद्रनाथ टागोर.
Very good, Rabindranath Tagore.
नमस्कार. उपक्रमांचा वार शनिवार प्रश्नमंजुषा क्रमांक 1 चे सहभागी विद्यार्थी.
प्लीज आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.